एक तर मैत्री करायची नाही आणि केली तर कधी सोडायची नाही. कोणी काय म्हणलं तर एकच सांगतो, तुमच्या सगळ्यांसाठी सुशील असेल, अमोल असेल तर असंख्य माझे मित्रमंडळी आहेत. हात सोडला तर तुम्ही सोडाल, एकदा हात पकडला तर मी कधी सोडत शक सोडणार नाही. जोपर्यंत श्वासा श्वास आहे तोपर्यंत तुमचा एक मित्र, तुमचा भाऊ आणि बहिणींचा एक अंगरक्षक म्हणून नेहमीच राहणार. कोणी काय म्हणाल मला माहीत नाही, गैरसमज कृपया करून आपण करून घेऊ नका. जर एकाने सांगितलं की बाबा तुम्ही असं आहे, तसं आहे, तसं आहे, काय पण म्हणा, मुलगा म्हणा, काय पण म्हणा, पण तुमचा मित्र आहे आणि शेवटपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत राहणार. मला काय घेणं देणं नाही कोण किती मोठं झाला, आणि जास्तीत जास्त तुम्ही मोठे व्हा आणि माझा संपूर्ण जेवढा म्हणून माझ्याकडनं जे करता येईल आपल्या सगळ्यांच्या सेवेशी ट्वेंटी फोर आवर्स तीनशे पासष्ट दिवस आपल्या सेवेशी हजर आहे. असंच एक किस्सा मला आठवला म्हणून सांगतो.
असंच राजलक्ष्मीला पिक्चर बघायला गेलो आणि त्यांनी रात्री फोन केला. तर म्हणलं तू, अरे म्हणलं काय काय एमर्जन्सी आहे काय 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 नाही, तुम्हीच म्हणाल ना दोनशे पासष्ट तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास. म्हणलं काय करतो काय काकीचा ते मसाले दूध. म्हणलं दोन मिनटं थांब, म्हणलं मी आलोच. काय म्हणलं तू क्रॅक आहे काय म्हणलं. अरे म्हणलं काय एमर्जन्सीला ठीक आहे, नुकतंच झोपलो, नाहीतर आईसाहेब म्हणतील हे उंडगं पोरगं आहे कुठं याला तर तुम्ही लात घालून गेली तर कुठं जाणार. असंच आपल्या सगळ्यांचं प्रेम राहून द्या आणि मनापासून जोपर्यंत श्वासात श्वास आहे, सुशा आहे, हे सगळी आता सगळ्यांची माया बिया सगळी ही सगळी आमची सगळी तज्ज्ञ नाही, सगळी टुकारडी गँग आहे सगळी. बस always always there for y'all, love y'all too much. आणि एवढा मोठा सिस्टम बिस्टम आणलाय, बस त्याला पैसे द्यायचे का नाही द्यायचे? हा ह्याचंच आहे ठीक आहे, बस दिले ना, बस विषय संपला. नाही तर तुझ्या आईला अंगावरचे कपडे राहायचे नाही माझे. Anyway, take care, love you all. खूप खूप नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा मनापासून. I love you all. निस्वार्थीपणे सगळ्यांवरती आपल्या, आणि इकडं हे आहेत ते तिकडं मंगलमावशी आहेत, ती विजू आहे, ते सगळी सगळी तुमच्यावरती निस्वार्थीपणे प्रेम करतो. बाकी काय माझं हे नाही. असंच खूप खूप तुम्ही मोठे व्हा. माझ्याकडनं जे म्हणून सहकार्य लाभल त्यात कुठेही कमी पडणार नाही एवढंच सांगतो. आणि वाजवा.
आपण रक्षक प्रतिष्ठानच्या विनंतीस मान देऊन या ठिकाणी आपण आल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार. आज या ठिकाणी आपल्या सर्वांचे दैवत खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब आणि रक्षक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय सुशीलदादा मोझर यांनी आपण केलेल्या सामाजिक कार्य आणि आपले दैवत छत्रपती उदयन महाराज यांच्यावर अवधूत गुप्ते यांनी गायलेलं नवीन गीत या ठिकाणी त्याचं ओपनिंग होत आहे, लॉन्चिंग होत आहे. मी महाराज साहेबांना विनंती करतो की आपण या गीताचे ओपनिंग करावं, लॉन्चिंग करावं. प्ले बटन दाबून महाराज साहेब ओपनिंग करतील.
आणि संस्थापक अध्यक्ष रक्षक प्रतिष्ठान सुशीलदादा मोझर आपण सुद्धा.
करा.
महाराजांची निष्ठा हीच आमची प्रतिष्ठा, आमचे वैभव.
बेस कमी कर.
आज आपल्या गाण्याचं ओपनिंग झालं.
तुमचे आमचे सर्वांचे आमच्या रक्षक प्रतिष्ठानचे दैवत श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या शुभ हस्ते या रक्षक प्रतिष्ठानच्या गाण्याचा अ, लोकार्पण सोहळा जाता मोठ्या प्रमाणात साजरे झाला. तर माझे प्रतिष्ठानचे सगळे मावळे, माझे बंधू सगळे उपस्थित होते. त्यांच्या सर्वांच्या साक्षीने हे सर्व आज लॉन्चिंग झालेल्या गाण्याचं असं मी जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सातारा.